नमस्कार मित्रांनो, तुमच्या निवृत्तीचे भविष्य सुरक्षित आणि समृद्ध कसे बनवायचे याबद्दल माहिती घेण्यासाठी आपले स्वागत आहे. आज आपण सेफ 4 रिटायरमेंट या जॅक टाटार यांच्या पुस्तकातील 4 महत्त्वाचे मुद्दे समजून घेणार आहोत. या विषयाबद्दल तुमच्या मनात काही नेहमीच प्रश्न पडले असतील. ते प्रश्न म्हणजे सेफ 4 रिटायरमेंट पुस्तकात कोणते 4 मुख्य मुद्दे समाविष्ट आहेत, निवृत्तीच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी कोणत्या गुंतवणूक पर्यायांची शिफारस केलेली आहे, शारीरिक स्वास्थ्य राखण्यासाठी जॅक टाटार कोणते उपाय आपल्याला सुचवतात, मानसिक स्वास्थ्य आणि आत्मिक समाधान मिळवण्यासाठी कोणते मार्ग यात सुचवलेले आहेत, निवृत्तीच्या काळात सामाजिक संबंध आणि वेळेचा सदुपयोग कसा करावा, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओत मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पहिला मुद्दा आहे आर्थिक सुरक्षित गुंतवणूक. जॅक टाटार यांच्या मते निवृत्तीचे पहिले पाऊल म्हणजे आर्थिक सुरक्षित गुंतवणूक करणे. यासाठी तुम्हाला विविध गुंतवणूक साधनांमध्ये जसे की शेअर्स, बॉन्ड्स आणि म्युच्युअल फंड्स योग्य प्रकारे गुंतवणूक करावी लागेल. यामुळे तुम्हाला निवृत्तीच्या काळात नियमित उत्पन्नाचा स्रोत मिळेल आणि महागाईचा परिणाम कमी होईल. शारीरिक स्वास्थ्याची काळजी. निवृत्तीच्या काळात शारीरिक स्वास्थ्य अत्यंत महत्त्वाचे आहे. जॅक टाटार सांगतात की नियमित व्यायाम, योग आणि संतुलित आहार यामुळे तुम्ही निरोगी राहू शकता. यामुळे तुमचा निवृत्तीचा काळ आनंदमय आणि उत्साही राहील. मानसिक स्वास्थ्य आणि आध्यात्मिक समाधान. निवृत्तीच्या काळात मानसिक स्वास्थ्य आणि आत्मिक समाधान मिळवणे आवश्यक आहे. ध्यान, मेडिटेशन आणि कुटुंबियांसोबत वेळ घालून तुम्ही तुमच्या मानसिक स्वास्थ्याची काळजी घेऊ शकता. यामुळे तुम्हाला जीवनात आनंद आणि शांती मिळेल. सामाजिक संबंध आणि वेळेचा सदुपयोग. निवृत्तीच्या काळात समाजात सक्रिय राहणे आणि वेळेचा सदुपयोग करणे महत्त्वाचे आहे. विविध सामाजिक क्रियांमध्ये सहभागी होऊन, क्लब जॉईन करून किंवा व्हॉलेंटियर काम करून तुम्ही तुमचे जीवन अधिक अर्थपूर्ण करू शकता. त्यामुळे तुम्हाला एक नवीन उद्दिष्ट आणि आनंद मिळेल. तर मित्रांनो, या आहेत सेफ 4 रिटायरमेंट पुस्तकातील 4 महत्त्वाचे मुद्दे. हे मुद्दे तुम्हाला तुमचे निवृत्तीचे जीवन अधिक सुरक्षित, समृद्ध आणि आनंदमय बनवण्यासाठी मदत करतील. पुस्तक खरेदी करण्यासाठी तुम्ही ॲमेझॉनवर जाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.